मंजुळा, तुझं बाळ आहे काय ते? मग तुझं बाळाला पाळणा कुठं आहे? बघू, ठेवू त्यात बरं. झोका दे त्याला, झोका दे. नीट ठेव, बाळ पडल पडल. बसलं का बाळ? रडतंय काय? मागं सरून झोका दे मग नीट नीट झोका दे बाळाला. हम्म, बघू. हां, कसं आहे बाळ तुझं ग? कसं आहे? रडतंय का? अयो, ठीक आहे. झोका दे, झोका दे. रडतंय रडतंय बाळाला झोका दे की तुझ्या. हे कसं पळतो काय? हम्म, थांब, रडा बाळ रडा लागले. झोका दे. तिकडून झोका दे पलीकडून. हम्म, दे थापट बाळाला थापट. इकडे बघ बा, झोका देत देत बघायचा. हा, काय म्हणते? बाळाचं नाव काय आहे तुझ्या? बाळाचं नाव काय नाव ठेवले बाळाचं? तू काय ठेवले तुझ्या बाळाचं नाव? हम्म? खाली बसून झोका दे निवांत. खाली बसून दे. इकडे सर, इकडं इकडं पलीकडे बसून दे. हां, दे झोका नीट. हां. हम्म. बास पडेल बाळ, लय देऊ नको झोका. बाळ पडेल की. नाव काय बाळा तुझ्या? नाव साजिरे आहे काय? बर.